हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. खूप दिवसांनी मी तुमच्या समोर येते आणि आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे ऑक्सिग्लोचं हेअर स्ट्रेटनिंग क्रीम. ओके, तर हेअर क्रीम आहे ते कसं काम करतं, कशा पद्धतीने लावायचं वगैरे आज मी हे सगळं तुमच्यावर शेअर करणार आहे. हेअर स्ट्रेटनिंग करायचं म्हटलं की पार्लरमध्ये जाऊन आपल्याला 5,000पासून किंवा 3-4 हजारापासूनची किंमत असेल ती मोजावी लागते. 10, 15, 11 जसे तुमची हेअर लेंथ असेल तेवढे म्हणजे पैसे तुम्हाला मोजावे लागतील. मीही एकदा घालवलेले आहे. तर ही जी क्रीम आहे ती मला काहीतरी 300 का 299मध्ये अशी मिळालेली होती, 350मध्ये मिळाली होती, सॉरी इकडे लिहिलेलं आहे 350मध्ये मिळालेली आहे. तर ह्याचं मी एकदा ऑलरेडी म्हणजे करून घेतलेले आहे, एकदा मी केलेलं आहे 6 महिन्यापूर्वी. आणि हे 3 महिन्यापर्यंत काहीतरी ह्याचा जो रिझल्ट आहे तो राहतो, पण 3 महिने बोललं पण 3-4 महिने जास्तीत जास्त राहतो. तुमचे किती हेअर वॉश करता त्याच्यावर डिपेंड असतं. तर कसं अप्लाय करायचं वगैरे हे सगळे इन्स्ट्रक्शन्स यांनी दिलेली आहे. प्लस हे विथ न्यूट्रलायझिंग क्रीम पण आहे, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी क्रीम वगैरे सगळे ह्याच्यामध्ये आहे. तर हे कसं करायचं आज मी तुम्हाला दाखवते. तर त्याआधी काय करायचं आहे, आता मी नॉर्मल माझे हेअर आहे, जस्ट शॅम्पूने वॉश केलेले आहे, पण आपण घाम वगैरे येतो त्यामुळे आपण पुन्हा ह्याला वॉश करणार आहे, हेअर स्ट्रेटनिंग करणार आहे, ब्लो ड्राय करायचं आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची. तर मी फटाफट हेअर वॉश करून येते आणि मग ब्लो ड्राय करते. ओके, तर आता तुम्ही बघू शकता मी इथे हेअर वॉश करून घेतलेले आहेत. आपण जस्ट आता थोडंसं हेअर ड्रायरने हवा मारून घेऊया. आता थोडंसं ब्लो ड्राय आपण करून घेतलेलं आहे. आता आपण केसांना छान स्ट्रेटनिंग करून घ्यायचं आहे. तर आता मी माझ्या केसांना डिवाइड करते व्यवस्थित आणि मग स्ट्रेटनिंग करायला सुरुवात करते. ओके, तर आता इथे थोडेसे हेअर आहेत ते मी हेअर स्ट्रेटनिंगने स्ट्रेट करून घेतलेले आहेत. जास्त काही होत नाही माझे ॲक्च्युली थोडे, कारण की ओले होते त्यामुळे थोडेफार असे वेगळीच राहिलेले आहे. तर आता आपण बघूयात की ह्यामध्ये क्रीम काय आलेली आहे, कारण की फर्स्ट स्टेप आपली झालेली आहे. तर ह्यामध्ये तर इथे ही क्रीम आहे आणि हे आहे न्यूट्रलायझर आणि हा आहे येस आणि हे हँड ग्लोव्ज आहे. तर ही आहे क्रीम, तुम्ही बघू शकता स्ट्रेटनिंग क्रीम आहे. तर आधी फर्स्ट आपल्याला ही आहे, त्याच्यावर तुम्हाला स्टेप पण दिले, तर फर्स्ट स्टेप आपली ही आहे. तर आता ही क्रीम आपण काढून घ्यायची आणि हळूहळू पूर्ण केसांना लावून घ्यायचे. त्याच्या आधी मी स्वतः ॲप्रॉन घालणार आहे आणि क्रीम लावायला सुरुवात करणार आहे. आता क्रीम आहे ती आपण एका बाउलमध्ये घ्यायचे, प्लास्टिकचं बाउल असलं पाहिजे किंवा काचेचं, आपण स्टीलचं वगैरे नाही हवं. तर ही क्रीम उघडूया.
आधी थोडीच घेते, त्यानंतर अजून थोडी लागेल ती अशी घेणार आहे. तर आपण आता क्रीम घेतलेली आहे. पुन्हा केसांना हे डिवाइड करून घ्यायचं आहे पार्ट्स, म्हणजे ते आपल्याला लावायला फार सोपं पडतं. ओके, तर आपण असं थोडे थोडे छोटे छोटे सेक्शन घेऊन ॲक्च्युली आपण क्रीम लावून घ्यायची आहे. बघू शकतो तुम्ही, अगदी छोटे छोटे सेक्शन घ्यायचे. त्याआधी हाताला हँडग्लोव्ज घालायचे, कारण की या क्रीम ना फार स्ट्रॉंग असतात, त्यामुळे जर तुम्ही हँडग्लोव्ज वगैरे नाही वापरले तर मे बी तुमच्या हाताला त्रास होऊ शकतो. हँडग्लोव्ज कुठे गेले? तर ह्या क्रीम फार स्ट्रॉंग असतात, त्यामुळे जेव्हा तुम्ही लावायला घ्याल, कारण की आपण स्वतःच करतो, तर तुम्ही मोस्ट ऑफ हँडग्लोव्ज लावा, हँडग्लोव्ज घाला, सॉरी. तर हँडग्लोव्ज घालून घेऊया. हे तुम्ही ब्रशने पण लावू शकता. आता माझ्याकडे ब्रश नाही आहे, तर मी डायरेक्ट हातानेच लावणार आहे, त्याच्यामुळे मी हँडग्लोव्ज लावते. नाहीतर पार्लरमध्ये वगैरे कसं ती लोकं आधी ब्रशने क्रीम लावून घेतात आणि त्यानंतर पसरवतात त्या पद्धतीने. तर आपल्याकडे आता सध्या ती सिस्टम नाही आहे, आपण डायरेक्ट हाताने लावणार आहोत. ठीक, तर ही जी आहे तर क्रीम आहे, आपण ती ठेवते आणि छोटे छोटे सेक्शन घेऊन आपल्याला केसांच्या रूट्सना नाही लावायचे, मुळांना अजिबात लावायचं नाही. मुळापासून एक अर्धा इंच केस सोडूनच आपल्याला छान ती क्रीम आहे ती अशी लावून घ्यायची आहे आणि अशी स्ट्रेट ठेवायची. त्याचा वास खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे. जर तुमच्याकडे लहान मूल असेल तर प्लीज त्याला लांबच ठेवायला, कारण की खरंच खूप स्ट्रॉंग स्मेल आहे याचा. ओके, तर आता आपली क्रीम आहे ती लावून झालेली आहे. तर क्रीम लावल्यानंतर शक्यतो जे केस आहेत ना असे स्ट्रेट राहिले पाहिजे, कुठेही वाकडे तिकडे झाले नाही पाहिजे. त्यामुळे जेव्हा पार्लरमध्ये करतात तेव्हा मी जेव्हा कोर्स केला होता तेव्हा असं होतं की ती लोकं असे पुठ्ठा लावायचे केसांना मागे, जेणेकरून ते स्ट्रेट राहतील आणि क्लायंटला सांगायचे अजिबात म्हणजे अजिबात हलायचं नाही. सो क्लायंट असा अर्धा तास पाऊण तास असं जस्ट बसून असायचा. सो आता आपल्याला तर शक्य नाही आहे, तर त्यातल्या त्यात आपण आपले केस आहेत ते असे वेवी वगैरे न होऊन देता स्ट्रेट ठेवायचे. आणि आता पाऊण तास का अर्धा तास त्याच्यावर आहे, अर्धा तास ठेवायचा आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल की अर्धा तासामध्ये नाही झालंय तर तुम्ही पाऊण तास ठेवू शकता. आता मी अर्धा तास ठेवून बघते, कारण की लावतानाच ऑलमोस्ट 15-20 मिनटं असेच जातात, त्यामुळे मी आता अर्धा तासच ठेवणार आहे. आणि अर्ध्या तासानंतर पुन्हा हेअर वॉश करणार आहे आणि पुन्हा आपल्याला आयनिंग करायचं आणि मग त्याच्यानंतर न्यूट्रिलायझर आपल्याला लावायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर हेअर वॉश करते आणि मग पुन्हा भेटते. इथे तर आपले हेअर वॉश करून झालेले आहे. आता याला मी ब्लो ड्राय करून पुन्हा छान ब्लो ड्राय करून ओके, तर फर्स्ट क्रीम अप्लाय केल्यानंतर हेअर वॉश केलं आणि आता स्ट्रेटनिंग केली तर केसांचं टेक्स्चर काहीतरी असं दिसतंय, ऑलमोस्ट बऱ्यापैकी छान दिसतंय. आता अजून आपल्याला न्यूट्रिलायझर आहे ते लावायचं आहे. तर हे न्यूट्रिलायझर आहे, आता आपण हे लावणार आहोत. तर त्याच्यासाठी केस पूर्ण चांगले सुकलेले पण हवे. तर आपण आधी छान शेक करून घेऊया. असं ओपन करायचं. ऑलमोस्ट हे एवढी क्रीम आहे, सांडेल असं मला दाखवता येत नाही बघा. तर आता आपण ही सुद्धा सेक्शन घेऊन घेऊनच लावायचं. बाहेरचा आवाज येत असेल तर ॲक्च्युली मी रात्रीचं काम करते, त्याच्यामुळे मुलांचा बाहेर कालवा चालू आहे, त्याच्यामुळे थोडाफार तुम्हाला बॅकग्राऊंडला तो म्युझिक किंवा ते आवाज येत असेल. तर आपण आता ही सेकंड क्रीम लावणार आहोत. तर पुन्हा सेक्शन घ्यायचे. आता फार तुम्हाला हे करायची गरज नाही, आता हे फास्ट फास्ट होतं. आणि ह्या क्रीमसाठी तुम्हाला हँडग्लोव्सची वगैरे पण गरज नाही आहे, कारण की हे थोडंसं कंडिशनरसारखं काम करतं न्यूट्रिलायझर. पण एक जेव्हा असं करू, एकदा तुम्ही स्ट्रेटनिंग केलं ते बांधायचं नाही. लास्ट टाईम मी ह्याच्यात केले होते ते वरती बांधले होते, तर ते वरती बांधायचं नाही, त्याला खालीच ठेवायचं. आणि छोटे छोटे सेक्शन घेऊन आपण हे बघा इथे मी सेक्शन घेतलेलं आहे, त्यातलं हे एक सेक्शन घेणार आहे किंवा खालचं सेक्शन तुम्ही घेऊ शकता. आणि फटाफट असं आपण न्यूट्रिलायझर आहे ते लावून घेणार आहोत. ओके, तर सेकंड हेअर वॉश केल्यानंतर केस जरासे हे असे झालेले आहेत, बऱ्यापैकी स्ट्रेट झालेले आहेत. आता अजून ह्याला लास्ट आहे की अजून ह्याला एकदा आयनिंग करायचं आहे. ॲक्च्युली आता वाजला एक, पोरांना झोपवलं आहे, आता मी आता आयनिंग करते. तर आता हा लास्ट आहे आयनिंग, त्यामुळे तुम्हाला ही प्रोसेस करताना दोनदा आयनिंग करायचं आहे आणि दोनदा केस किंवा हेअर वॉश करायचा आहे. चलो आता आपण आयनिंग करूया.
Okay guys, तर this is a final look. हा शेवटचा लुक आहे. आयनिंग लास्ट आयनिंग केल्यानंतरचा तुम्ही बघू शकता, छान अशी शाईन पण आली आहे. आयनिंग करण्याआधी मी रिबॉन लाईट लावलं होतं, कारण की डायरेक्टमध्ये खूपच दोनदा ऑलरेडी आपलं झालं होतं, हे तिसऱ्यांदा होतं त्याच्यामुळे. तर मला तरी हे खूप आवडलं आहे ॲक्च्युली. म्हणजे मला एकदम पण असे तारेसारखे स्ट्रेट नको हवे होते, असे थोडेसे छान फ्लफी टाईप, फक्त थोडेसे आपले टेक्स्चर केसांचं सुधरेल असंच मला हवं होतं. तर 350मध्ये मला वाटतं की बेस्ट आहे, खूपच छान आहे, म्हणजे काही वाईट नाही आहे. So this is a final look. आणि हा ऑक्सिग्लोचं हे जे आहे ते खरंच काम करतं आहे. ओके, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि माझा हा न्यू लुक तुम्हाला कसा वाटतो तेही मला नक्की सांगा. पुन्हा भेटूयात वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय.